कल्पनेस पंख लाभो,
आकांक्षेस दिशा मिळो.
दि कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, कराड, शतक महोत्सवी शेड्युल्ड बँक.
नभातल्या ध्रुवाप्रमाणे अढळ स्थान प्राप्त हो.
दि कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, कराड, शतक महोत्सवी शेड्युल्ड बँक, जिथे आपले सगळे स्वप्न साकार होतील.
एकूण 67 शाखांचं जाळं, 5000 कोटींहून अधिक व्यवसाय, सर्व अत्याधुनिक डिजिटल सेवा सुविधा आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे आमच्या असंख्य ग्राहकांचा आमच्यावरील दृढ विश्वास. या बळावर शतक महोत्सवी ठरलेली बँक.
दि कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, कराड, शतक महोत्सवी शेड्युल्ड बँक.
कल्पनेस पंख लाभो,
आकांक्षेस दिशा मिळो.
दि कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, कराड, शतक महोत्सवी शेड्युल्ड बँक.
मागील वर्षी आपण डिव्हिडंड 8% दिला होता. तेही थोडंसं मनाला कुठेतरी खटकत होतं की ह्यावेळेला संचालक मंडळाने वार्षिक सर्वसाधारण सभेत शिफारस करतोय आम्ही की 10% डिव्हिडंड आपल्याला मिळावा, एक डबल फिगर. आणि माझ्या मते आपण आज 10% देऊ शकतोय, कदाचित पुढल्या वर्षी अधिक नफा झाला तर अधिकही आपण जास्त नफा देऊ शकू याची मला खात्री आहे.